ओम नमो नारायणाय. योगिनी एकादशीपासून या राशींचं भाग्य उजळणार, पैशांचा पाऊस पडणार. हिंदू कॅलेंडरप्रमाणे योगिनी एकादशी आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. योगिनी एकादशीच्या दिवशी श्रीहरींची पूजा केल्याने पाप कर्मापासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. यंदा योगिनी एकादशीची तारीख तेरा जून की चौदा जून याबद्दल काहीसा गोंधळ आहे. मात्र योगिनी एकादशी तेरा जून रोजी सकाळी नऊ अठ्ठावीस वाजता सुरू होणार असून आणि दुसऱ्या दिवशी चौदा जून रोजी सकाळी आठ अठ्ठावीस वाजता संपणार आहे. चौदा जून रोजी उदयतिथी प्रा असल्याने ही एकादशी चौदा जून रोजी साजरी केली जाणार आहे. दरम्यान ही एकादशी योगिनी दरम्यान ही योगिनी एकादशी काही राशींसाठी शुभ ठरणार आहे. तर जाणून घेऊया या राशी कोणत्या आहेत. एक मिथुन रास. या राशीच्या व्यक्तींवर योगिनी एकादशीचा सकारात्मक प्रभाव पडेल. जीवनात अनेक क्षेत्रांमध्ये या राशींना यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी, व्यावसायिक आणि व्यावसायिकांचीही भरभराट होण्याची शक्यता आहे. या काळामध्ये तुमच्या घरात शांतता नांदणार आहे. कुटुंबामध्ये सुख समृद्धी असेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय शुभ असणार आहे. रास नंबर दोन, सिंह रास. या राशीच्या लोकांना या एकादशीचा फायदा होणार आहे. तुमच्या करिअरमध्ये काही योजना असतील तर हा काळ चांगला असणार आहे. अपूर्ण काम पूर्ण करण्यामध्ये तुम्हाला नशिबाची साथ मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचं कौतुक होणार आहे. करिअरमध्ये यश मिळण्याची अधिक शक्यता आहे. वैवाहिक जीवनात गोडवा येणार आहे. आर्थिक परिस्थिती बिकट असल्यास अच्छे दिन लवकरच येणार आहेत. रास नंबर तीन, कन्या रास. व्यावसायिकांसाठी हा काळ लाभदायक ठरणार आहे. नुकत्याच केलेल्या गुंतवणुकीचा तुम्हाला भरपूर फायदा होऊ शकतो. कौटुंबिक जीवनात सुख शांती नांदणार आहे. जोडीदाराशी असलेले संबंध सुधारणार आहेत. याशिवाय तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. आध्यात्मिक कार्यात चांगला वेळ जाणार आहे. वैयक्तिक काम शांततेने पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की चौदा जून म्हणजेच योगिनी एकादशी या दिवसापासून या तीन राशींचे नशीब उजळणार आहे, भाग्याचा उदय होणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनललाही सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटन क्लिक करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.